रामकृष्ण हरी. भाव देऊन या वाचे ज्ञानेश्वरी, तया पावे हरी. निश्चित. तसं पाहिलं तर वरवर आपण बोललं जातं की खरंच ज्ञानेश्वरी वाचल्यावरती काही पुण्य भेटतं का? काही जण म्हणतील आम्ही नाही वाचत, आम्हाला काय करायचे, नको वाचूस, तुला नाही वाचायची, तुझं तुझं मत तुझ्याजवळ ठेव. एखादा म्हणतो काय फायदा होतो मग वाचल्यामुळं? तर आता हा काही घाऊक बाजार नाही, गेलं आणि एक शंभर रुपयाचा किराणा घेतला रोखठोक आणि घरी आलो. ज्यावेळेला तू त्याच्यामध्ये पडशील, तुला ज्यावेळेला त्यामध्ये काय आहे त्याची गोडी लागेल, त्यावेळेला तू हे प्रश्न विचारणार नाहीस, कारण त्यावेळेला तुझा अहंकार संपलेला असेल. ज्ञानेश्वर महाराज श्रीमंत नव्हते का? खूप श्रीमंत होते. जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, रेड्यामुखी वेद बोलविला. अहो तो सर्कशीमध्ये आपण बघतो वाघ सिंहावरती नियंत्रण मिळवणं किती सोपं असतं, आता मिळवलेलं आहे. तो चांगदेवसुद्धा वाघावर बसून आला, सापाचा चाबूक घेतला होता. चांगदेवे भेटे ज्ञानेश्वरात. ज्यावेळेला तो आला मग ज्ञानेश्वरांनी तर भिंत चालवली. भिंतीला म्हणले नाही चल, पण ती मनानच तिच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं आणि ती भिंत चांगदेवाकडे गेलेली आहे. पण रेड्यामुखी वेद बोलविला, कोण बोलवणार? आता आहे का कोणाकडे एवढी ताकद ह्या कलियुगामध्ये की ते रेड्याला वेद बोलायला लावेल किंवा एखाद्या प्राण्याला? यावरून तरी कळायला पाहिजे की बाबा हा किती श्रेष्ठ ग्रंथ आहे. आता एक दृष्टांतच तुम्हाला द्यायचं म्हटलं, मी ऐकलेले आहे एका कीर्तनामध्ये. काय झाले की आपण स म्हणतो की नामदेव म्हणे ग्रंथ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. पण एका राजाच्या घरी रोज कीर्तन चालायचं एका महाराजांचं, आणि ते महाराज हाच अभंग किंवा ही ओवी त्या राजाला, तो राजा ऐकायचा त्यांच्या दरबारात. एक दिवस त्या राजाला प्रश्न पडतो की राजा म्हणतो बरं ह्यांचं एकदा ऐकूया आपण, पण ओवी कुठली आपण अनुभवायची, आता हा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला तो राजा त्या महाराजांना म्हणतो मला एखादी ओवी सांगा तुम्ही, मी ती अनुभवतो. त्यावेळेला महाराजांना प्रश्न पडतो की महाराज म्हणतात आता इथं संशय निर्माण झालेला आहे. मग त्यावेळेला ते कुठली ओवी सांगतात? संशयाहुनी थोर आणिक पाप नाही घोर, जे विनाशाचे वागुर प्राणी अशी. म्हणजे एवढंच तू कर.
तेव्हा राजानं त्याच्या बेडरूममध्ये ती ओवी लिहून ठेवली आणि तो जात त्याला अर्थ सांगितलेला की संशया एवढं भूत दुसरं कुठलंच मोठं नाही, हे संशयाचं वाघूर खूप भयानक असतं, हे माणसाला नष्ट करू शकतं. असे बरेच अर्थ त्या ओवीमध्ये आहेत, ते अर्थही त्याला सांगितले. आणि राजाला म्हटलं तू ती ओवी पाठ कर. त्याने आपली त्याच्या बेडरूममध्ये ती ओवी लिहून ठेवली. आणि एक दिवस राजा वनात गेला होता शिकारीसाठी, त्याला यायला खूप उशीर झाला आणि तोपर्यंत त्याच्या दरबारातला एक सेवक तो राजाचा बेड सगळा साफ करत असतो. अगदी रत्न खचित मंचकी बेड म्हणायला लागेल, आपल्याला म्हणायला काय जाते, आपल्याला कुठं पैसे द्यायचे. तर तो सुंदर असा बेड तो अगदी शाल बिल मऊ सगळं अगदी टकाटक करतो. आणि दोन मिनटं त्या सेवकाच्या मनात अशी इच्छा येते, अरे रोज राजा इथं झोपतोय, आज उशीर झालाय राजाला, जरा आपण पण सुख घेऊया, कसं वाटते बघू तरी. ते डनलॉप is डनलॉपच्या गादी असतात ना, तसं ते मऊ छान अशी गादी, त्याच्यावरती तो बस झोपतो. मग तो कुठं राजा आहे, जरा सुख घ्यावं, आणि त्याची झोपच लागते तिथं. थोड्या वेळानं काय होतं, राणीचं सगळं काम आवरलं की राणी पण येते त्या महालात आणि म्हणते रा त्यांनी असे शाल पांघरून अगदी झोपलेला असतो. राणी म्हणते बाई राजा आज शिकारीसनं उशीर आलेला आहे, त्याला उठवायला नको. त्याचंच पांघरून असतं, त्यात हळूच ती शिरते आणि एका साईडला झोपते. तिला माहीत नाही हा सेवक आहे का राजा आहे. आणि खूप वेळानं तिथं राजा हजर होतो. राजा आल्याबरोबर राजा म्हणतो, डोकं त्याचं इतकं गरम होतं की इथं एक पुरुष, परपुरुष, संशयाहुनी थोर नाही जाणवतो, इथं हे कोण पुरुष इथं झोपलेला आहे आणि इथं राणी ह्या मंचकी ह्या शयनगृहात किंवा आता काय काय घडलं असेल किंवा अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि तो तलवार काढतो, म्हणतो दोघांना पण आता मी मारून टाकतो. त्यावेळेला तो अशी तलवार काढतो, त्यावेळेला त्याचं सहज लक्ष त्या भिंतीकडे जातं आणि ती ओवी त्याला दिसते की मग त्यावेळेला तो त्या ओवीचा अर्थ त्याला माहीत असतो. तेवढ्यात ती राणी जागी होते आणि राणी म्हणते काय झालं. तो सेवक पण घाबरतो, थरथर कापतो. आणि मग सेवक सांगतो की महाराज मला थोडंसं झोपावं वाटलं आणि माझा डुलका लागला. राणी म्हणते मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून मी इथं येऊन झोपले, ह्यात माझी पण काही चूक नाही. त्यावेळेला मग राजाचा राग शांत होतो. म्हणजे ती जर ओवी तिथं नसती तर त्या दोघांचा शिरच्छेद झाला असता आणि दोघांची पण देवाज्ञा होऊन गेली असती. म्हणजे असाच अर्थ आपल्याला सुद्धा जीवनामध्ये येऊ शकतो. एखादी तरी ओवी आपण अनुभवली तर. आपल्याला जो प्रश्न पडतो कुठली काय किंवा कसं, तर असं नाही.
की ओव्या अनेक आहेत, तर आपण थोडा थोडा अभ्यास त्याचा करत गेलो तर आपल्याला बरंचसं ज्ञान त्याच्यातून भेटू शकतं. आणि जे लोक म्हणतात की आम्हाला इकडे यायचंच नाही, तुम्ही कोण सांगणार आम्हाला, आम्ही आमच्या अमुक ठिकाणी आम्ही आधीच जातो किंवा करतो, तर ते त्यांचं अज्ञान आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये इतकं छान सांगितलेलं आहे. कुठल्याही पंथाला त्यांनी नावं ठेवलेली नाहीत. कुठलंही ज्ञान हे ज्ञानच आहे, हे ज्ञानाचं भांडार आहे. आणि क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे जे कुठले चार आहे, सामवेद, अर्थवेद, यजुर्वेद, हे सगळ्यांचं त्यांनी विश्लेषण करून दिलेलं आहे. शरीराचे इतके प्रकार आपल्या की पाच इंद्रियच आपल्याला जी माहीत आहेत त्यांचे चोचले पुरवता पुरवता आपलं जीवन कधी निघून जातं ते कळत नाही. पण आत्मा आणि शरीर हे वेगळं सांगणारे धाडसानं आणि पुरावा देणारे ज्ञानेश्वर आहेत. त्याचं पोस्टमार्टम माणसाचं पूर्ण त्यांनी करून टाकलेलं आहे. आणि आत म्हणजे ते सतरा जातीचं जे शरीर आहे आपलं, अजून सतरा इंद्रिय आपली जी दडलेली आहेत आणि ती सारखी ठुसण्यात येत असतात आणि माणसाला सतत रागे भरत असतात किंवा काही ना काहीतरी विपरीत करायला लावतात, त्यावर सुद्धा कसा काबू मिळवायचा हे सुद्धा ज्ञानेश्वरांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. ही अलंकारिक ज्ञानेश्वरी आहे, सोन्याचं भांडार आहे, ज्ञानाचं भांडार आहे. एका एका शब्दाला इतकं वजनदार आहे. एक एक शब्द जर आपण उच्चारत गेलो, तेच ते शब्द आपण म्हणत गेलो. काही एकाने तर सांगितलं की ज्ञानेश्वरी एका स्त्रीला वाचता येत नव्हती, पण तिची प्रबळ इच्छा होती ज्ञानेश्वरी वाचायची. मग तिला त्या महाराजांनी सांगितलं, तू फक्त त्या ओळीवरती हात फिरव. ती माऊली त्या ओळीवरती नुसता हात फिरवायची. ज्ञानेश्वरांनी तिचं बोट धरून तिला त्या ओळीवरती सगळं विश्लेषण करून दिलं, तिचं मन जागृत केलं आणि अक्षरशः ती वाचायला लिहायला लागली. एवढं अंतर्ज्ञान तिला तिथं भेटलेलं आहे. हरिपाठ पाठ करा, माझा बी थोडासा चुकतो, पण हे ज्ञान असंच मिळवत जावा आणि खरंच ज्ञानेश्वरांच्याकडं तुम्ही वळा. कारण मला मी खूप अभ्यास केला त्यावेळेला मला एकच आता शास्त्र हे समजतं की याशिवाय आपल्याला तारणारा मा किंवा आपल्याला मेल्यानंतर सुद्धा चांगले दिवस देणारा, स्वर्गात घेऊन जाणारा हा फक्त ज्ञानेश्वर आहे. जय ज्ञानेश्वर, जय ज्ञानेश्वर.